आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना तालुक्यात असलेल्या मजरेवाडी येथे महसूल विभागाच्या पथकाने आज गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवले आहे. अब्दुल जुम्मा परसुवाले आणि इतर व्यक्तींनी 2015मध्ये न्यायालयात दावा दाखल केला होता आणि हे अतिक्रमण काढण्याची मागणी केली होती. अब्दुल जुम्मा परसुवाले यांनी तत्कालीन जिल्हाधिकारी शिवाजी जोंधळे म्हणजेच शासनाच्या विरुद्ध हा दावा दाखल केलेला होता. त्या अनुषंगाने 2017मध्ये न्यायालयाने हे अतिक्रमण काढण्याचे आदेशही दिले होते, परंतु आत्तापर्यंत हे अतिक्रमण काढल्याच गेले नव्हते. शेवटी पुन्हा एकदा न्यायालयाने अवमान केल्याप्रकरणी 20 मार्च 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना आदेश देऊन दिनांक 16 एप्रिल पूर्वी हे अतिक्रमण काढून घ्यावे असे आदेश दिले आहेत. या आदेशाच्या अनुषंगाने आज सकाळीच जालन्याच्या तहसीलदार श्रीमती छाया पवार आणि सर्व पथक तसेच विविध पोलीस ठाण्यांचा पोलीस बंदोबस्तही मजरेवाडीमध्ये दाखल झाला आणि अतिक्रमणे हटवली आहेत. हे सर्व अतिक्रमण निष्कासित केल्यानंतर ज्यांची घरे होती असे काही जण जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातही गेले होते. दरम्यान इथे देखील मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आपण जी पाहत आहात ही आहेत मजरेवाडी येथील क्षणचित्रे. तेथील गायरान जमिनीवरचे अतिक्रमण काढलेले आहे. मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. सदर बाजार पोलीस, तालुका पोलीस, कदीम जालना, चंदनझिरा या पोलीस ठाण्यांचे पोलीस अधिकारी इथे उपस्थित होते.